आजचा विषय असा आहे की प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत निश्चित केलेल्या पाककृतीमध्ये सुधारणा करण्याबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो शासन निर्णय तो दिनांक 28 जानेवारी 2025ला निर्गमित झालेले शासन निर्णय प्रस्तावना या ठिकाणी थोडक्यात पाहूया. विद्यार्थ्यांना दिली जाणारी तीन संरचित आहार पद्धतीप्रमाणे म्हणजे थ्री कोर्सेस मील म्हणजेच तांदूळ डाळी एक, कडधान्य तयार केलेला आहार मोड आलेले कडधान्य दोन आणि गोड पदार्थ म्हणून तांदळाची खीर व नाचणी सत्व यांचा समावेश म्हणजे तीन. अशा ज्या नवीन पाककृती शासनाने दिनांक 11 जून 2024ला निर्गमित झालेला होता. संरचित आहार पद्धतीप्रमाणे पोषण आहाराचा लाभ देण्यासाठी क्षेत्रीय स्तरावर विविध अडचणी येत असल्यामुळे सदर पाककृतीमध्ये सुधारणा करण्याकरता आणि लोकप्रतिनिधी, केंद्रीय स्वयंपाकगृह प्रणालीद्वारे आहाराचा पुरवठा करणारा नागरी भागातील संस्था, बचत गट, योजनेअंतर्गत कार्यरत असणाऱ्या स्वयंपाकी तथा मदतनीस यांच्या संघटनांनी निवेदन शासनास प्राप्त झाले आहे. तीन प्रकारच्या ज्या आपण पोषण आहार विद्यार्थ्यांना वाटप करत होतो तीन पद्धतीनुसार, या ठिकाणी ती थोडक्यात ही बंद करण्यात आलेली आहेत. सदर निवेदन व केंद्र शासनाने निश्चित केलेल्या प्रतिदिन प्रति विद्यार्थी आहाराची खर्चाची मर्यादा विचारात घेता शासन निर्णय दिनांक 11 जून 2024मध्ये नमूद केलेल्या आहार पद्धती सुधारणा करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. आता बघा, आपल्याला शासन निर्णय या ठिकाणी काय सांगतो ते या ठिकाणी आपण पाहूया. प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजनेअंतर्गत विद्यार्थ्यांना खालीलप्रमाणे 12 प्रकारच्या पाककृतीच्या स्वरूपात पोषण आहाराचा लाभ देण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर पाककृतीचा तपशील सोबत जोडलेल्या परिशिष्ट अ प्रमाणे राहील. म्हणजे मी तुम्हाला ते परिशिष्ट अ पुढे दाखवतो तुम्हाला. या ठिकाणी पाककृती नाव दिलेले आहेत आणि हे जे पाककृतीचे नाव म्हणजे एक व्हेजिटेबल पुलाव, दोन मसाले भात, तीन मटार पुलाव, चार मुगडाळ खिचडी, पाच चवळी खिचडी, सहा चना पुलाव, सात सोयाबीन पुलाव, आठ मसुरी पुलाव आणि नऊ मूग शेवगा वरण भात आणि 10 मोड आलेले मटकीची उसळ. इथपर्यंत बघा, 10पर्यंतच हे आपल्याला द्यावं लागणार आहेत. आणि जो 11 अंडा पुलाव आणि 12 गोड खिचडी आणि नाचणी सत्व आहेत, हे पर्यायी आहेत. हे लोकसहभागातून आणला आपल्याला अंडा पुलाव, गोड खिचडी आणि नाचणी सत्व द्यायची आहेत. मात्र हे 10 प्रकारचे जे पाककृती आहेत ते आपल्याला विद्यार्थ्यांना द्यायचे आहेत. अल्टरनेट, एक आठवडा आणि दुसरा आठवडा. विद्यार्थ्यांना देण्यात येणाऱ्या आहारात वैविध्यता आणण्याच्या दृष्टीने उपरोक्त तक्त्यातील अनुक्रमांक 1 ते 10 पाककृती वेगवेगळ्या दिवसासाठी निश्चित करण्यात याव्यात. तसेच प्रस्तुत अनुक्रमांक 1 ते 10 पैकी कोणत्याही दोन अतिरिक्त पाककृतीची निवड करून विद्यार्थ्यांना 2 आठवड्यामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळे पदार्थ देण्यात यावेत. या ठिकाणी हे जे 10पर्यंत आहेत बघा, मोड आलेले मटकीची उसळ, इथपर्यंत त्याचा आपण पाककृतीचा वापर करायचा. म्हणजे पहिले 6 दिवस जर उदाहरणार्थ या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो बघा, जर पहिले 6 दिवस आपण चना पुलावपर्यंत वापरले असं कंटिन्यू 6 दिवस. त्याच्यानंतर परत सोमवारपासून हे मोड आलेले मटकीची उसळ इथपर्यंत वापरले, म्हणजे हे सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार, म्हणजे 2 दिवसासाठी आपण यातले कोणतेही 2 पाककृती या ठिकाणी घेऊ शकतो. समजा मसाले भात घेतला, नंतर मटार पुलाव घेतलं, म्हणजे हे 6 दिवसाचं इकडचं आणि 6 दिवसाचं इकडचं, म्हणजे पहिल्या आठवड्यात देऊ शकतो आणि दुसऱ्या आठवड्यात, असं यातलेच 2 पाककृती यामध्ये समाविष्ट करायची. उपरोक्त पाककृतीमधील अनुक्रमांक 11 म्हणजे अंडा पुलाव, अनुक्रमांक 12 गोड खिचडी नाचणी सत्व या पाककृतीची पर्यायी स्वरूपात देण्यात येत आहे. केंद्र शासनाने स्नेहभोजनाद्वारे योजनेअंतर्गत लोकसहभाग वाढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. त्यानुसार शाळा व्यवस्थापन समितीने सदर 2 पाककृतीचा लाभ व अन्य पाककृतीसाठी आवश्यक असणारी साखर लोकसहभागातून देण्याचा प्रयत्न करावा. याकरिता शासनाकडून कोणताही अतिरिक्त निधी उपलब्ध करून देण्यात येणार नाही. म्हणजे बघा, यासाठी हे जे 11 अंडा पुलाव आणि 12 गोड खिचडी आणि नाचणी सत्व यासाठी लोकसहभागातून जो खर्च दिला जाईल साखरसाठी तो लोकमधून खर्च करण्यात यावा. याला शासनाकडून कोणत्याच प्रकारचं अनुदान मिळणार नाही. कुणाला? अंडा पुलाव, गोड खिचडी आणि नाचणी सत्व या तिघांना. परिशिष्ट अ मध्ये पाककृतीनिहाय दर्शवण्यात आलेले खाद्यपदार्थ व त्याचे प्रमाण हे एका विद्यार्थ्यासाठी एका दिवसाच्या आहारासाठी केंद्र शासनाने निश्चित केल्यानुसार आहे. बघा, परिशिष्ट अ मी तुम्हाला दाखवणारच आहे, त्यामध्ये प्रत्येक विद्यार्थ्याचं प्रमाण दिलेलं बघा. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या पदार्थाचा लाभ मिळण्याच्या दृष्टीने पाककृती निर्धारित केल्या आहेत. त्या अनुषंगाने आठवड्यातील प्रत्येक दिवशी कोणती पाककृती निश्चित करायची याबाबत संबंधित जिल्ह्यातील मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीद्वारे निर्णय घ्यावा. तसेच मुंबई महानगरपालिका क्षेत्राकरता शिक्षणाधिकारी मुंबई महानगरपालिका यांच्या अध्यक्षतेखाली समितीने निर्णय घ्यावा. प्रस्तुत समितीने घेतलेल्या निर्णयानुसार विद्यार्थ्यांना आहार देणे आवश्यक राहील. म्हणजे बघा, हे जे 10 प्रकारचे पाककृती आहेत जे आपल्याला घ्यायचे आहेत ते जिल्हा परिषदेने ठरवावं. सीओ आणि जिल्हा परिषद यांच्या अध्यक्षतेखाली समितीने तो निर्णय घेण्यात यावा, म्हणजे जेणेकरून प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची एक वाक्यता राहील. सदर विषयाच्या अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून परिपत्रकान्वये आवश्यक त्या सविस्तर सूचना निर्गमित करण्यात याव्यात. आणि यानंतर हे परिपत्रक काढल्यानंतर परत एक परिपत्रक निघणार आहे, तो म्हणजे अनुषंगाने शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्तरावरून परिपत्रकान्वये आवश्यक त्या सविस्तर सूचना निर्गमित करण्यात याव्यात. हा जो शासन निर्णय, हा प्रस्तुत शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या या संकेतस्थळावर उपलब्ध असून त्याचा संकेत क्रमांक असा आहे. सदर शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरी साक्षर करून काढण्यात आलेले आहे. या ठिकाणी साहेबांची डिजिटल स्वाक्षरी आहेत. आता या ठिकाणी मी तुम्हाला बघा, या ठिकाणी परिशिष्ट अ मध्ये पाककृती क्रमांक 1 दिलेली व्हेजिटेबल पुलाव इयत्ता पहिली ते पाचवीसाठी एक विद्यार्थ्याच्या प्रमाणानुसार या दिलेले आहेत बघा.
नंतर व्हेजिटेबल पुलाव सहावी ते आठवीसाठी एका विद्यार्थ्याचं प्रमाण या ठिकाणी दिलेले आहेत. नंतर बघा मसाले भात इयत्ता पहिली ते पाचवीसाठी या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं प्रमाण दिलेले आहे मसाले भात. त्याच्यानंतर बघा मटर पुलाव याचे या ठिकाणी 1 ते पाचवीसाठी विद्यार्थ्याच्या एका विद्यार्थ्याचं प्रमाण या ठिकाणी दिलेले आहे बघा. त्याच्यानंतर कसं बनवायचं या ठिकाणी कृती पण दिलेली आहेत. नंतर बघा मुंगडाळ खिचडी, त्याच्यानंतर बघा चवळीची खिचडी, त्यानंतर चना पुलाव, नंतर बघा सोयाबीन पुलाव, नंतर मसुरी पुलाव, नंतर बघा पाककृती क्रमांक 9 मूग शेवग्याचे वरण आणि भात या ठिकाणी एका विद्यार्थ्याचं प्रमाण दिलेलं बघा. इयत्ता पहिली ते पाचवीसाठी कृती दिलेली आहे कसं बनवतात. नंतर पाककृती क्रमांक 10 मोड आलेले मटकीची उसळ दिलेली आहे. नंतर 11 बघा अंडा पुलाव याची कृती पण दिलेली आहे. नंतर गोड खिचडी याची कृती दिलेली आहे. अशा प्रकारची हे पाककृती दिलेली आहेत बघा. या 12 प्रकारचे पाककृती दिलेले आहेत. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.